नमस्कार. आज तरडोली या ठिकाणी मैदान होतं, जिल्हा पुणे, आणि ते मैदान आज चालूमध्येच थांबलं. आता सगळ्यांना विचार पडला असेल ते मैदान का थांबलं? अखिल भारतीय बैलगाडा संघटनाचे जे अधिकारी आहेत, नितीन आबा शेवाळे अध्यक्ष, विलास पैलवान सचिव, हे पदाधिकारी थांबलेले आहेत. यांच्यामुळे यांना थोडीशी अडचण झालेली आहे. आता अडचण कशाची? कारण तुम्हाला माहिती आहे, या या लोकांनी, नितीन आबा शेवाळे असतील, विलास पैलवान असतील, यांनी जीवाचं रान केलंय हे बैलगाडा क्षेत्र चालू ठेवण्यासाठी. दिल्लीच्या हायकोर्टामध्ये त्यांनी स्वतःचं खिशातील पैसे घालवून स्वतः येरझाऱ्या मारल्या, तेव्हा ही सोनेरी दिवस आलेत आपल्या बैलगाडी शर्यतीला. आणि काही लोक अशी नासकी आहेत ती बघा, तुम्हाला सांगतो आपल्यातली, त्या लोकांनी काय केलंय, आता जी संघटना आपली चालू होती त्या संघटनेला काय केलंय, त्यांच्या विरोधात दुसरी संघटना काढायची आणि स्वतःचं नाव कसं मोठं होईल हे असं बघते ती काही लोक आहेत ती बैलगाडा क्षेत्रात. ते कोण असतील काय हे नाव उघडकीस येईल आज नाही उद्या, परंतु नितीन आबा शेवाळे आणि विलास पैलवान देशमुख हे या बैलगाडा क्षेत्रातले खरे देव आहेत आणि त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांची नावं एवढी मला माहीत नाहीत. यांच्यामुळे बैलगाडा क्षेत्र चालू आहे हे लक्षात असू द्या. आणि हे बैलगाडा क्षेत्र जर ती जर सक्रिय नाही झाली बै- अखिल भारतीय बैलगाडा संघटना, थोड्या दिवसातच बैलगाडा क्षेत्र बंद पडेल. कारण की तुम्हाला माहिती आहे हायकोर्टात केस पण गेलेली, याच्या विरोधात निकाल लागलाय. त्याच्यामुळं काही लोक आहेत ती नासकी, त्यांना एकच सांगणं आहे, हे बैलगाडा क्षेत्रासाठी चांगलं करतायत, चांगलं चाललंय, चांगलं चालू द्या. उगीच तुमच्यामुळे एक नाही ह्या बैलगाडा क्षेत्र बंद पडाय नको. आणि बैलगाडा बंद जर पडलं तर काही लोकांनी करोडाची बैल बैल विकत घेतलेत. करोडाची म्हणजे एका बैलाची किंमत करोड असं म्हणत नाही मी, काय काही लोकांनी जमिनी विकून स्वतःची बैल घेतली आहेत, घडवलेत. असं नको व्हायला म्हणून मी सांगतोय, विलास पैलवान आणि नितीन आबा शेवाळे आणि त्यांचे अधिकारी जे आहेत ते मैदानामध्ये त्यांचं नियम जे आहेत अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे लागू राहिले पाहिजे. त्यांचा त्यांचे जे शब्द आहेत, त्यांनी जे सांगितलं आहे ते झालंच पाहिजे. आणि ते सगळ्यांना जास्त करून गरीब ग- आपले गड गाडा मालक आहेत त्यांच्यावर न्याय देणारी माणसं आहेत ही आपल्या बैलगाडा क्षेत्रात. आणि नक्कीच ते मैदान आज तरडोलीचं का थांबलं हे सांगतो. मैदान चालू होतं आणि अचानकपणे ते बंद पडलं. का बंद पडलं? कारण की आठ नंबरमध्ये दोन नंब दोन वेळा एकच बैल दोन वेळा पळाला. बरं ठीक आहे चला, परत ना दुसऱ्यांदा ड्रायव्हर आपला एक नियम होता की नवीन नियम काढलाय, बैलगाडी चालू ज्यावेळेस तुम्ही शर्यत जिंकता त्यावेळेस बैलगाडी उभं राहायचं नाही चालूमध्ये निकाल घेतल्यानंतरनं. आणि त्या ग कोण असेल गाडी गाडीवाला ड्रायव्हर तो उभा राहिला आणि गाडी जी आहे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच चाललेलं मैदान. परंतु ती काय झालं, ती एक माणूस तिथले म्हणजे गाडा मालक होता, आमच्या गाडीला निकाल का नाही, आम्ही गाडीचं जिंकलूया. परंतु त्यांना कुठं माहीत आहे की निकाल जो आहे तो गाडीवरती उभा राहिला की कॅन्सल आहे. नक्कीच त्याच्यामुळेच काय झालं, ती अंगावर जायला लागला तिथला तो गाडा मालक. शेवटी कमिटी थांबली मग. कारण का थांबली, कारण की ही लोकं आपली नितीन आबा शेवाळे असतील आणि विलास पैलवान जे असतील ते थांबलेत बरं का. सगळ्यांना सांगतो ते थांबलेले आहेत. का कारण थांबलेले आहेत तुम्हाला सांगितले की काही लोक आहेत त्यांना त्यांचं चांगलं बघवत नाही, ते चांगलं बैलगाडा क्षेत्र करतायत विलास पैलवान आपले शेवाळे आबा. परंतु काही लोक असे आहेत की ती लोक त्यांना बाजूला सरून त्यांना त्यांची जागा घ्यायची. म्हणजे बघा काही लोक आहेत ती, ह्या लोकांना रक्ताचं पाणी केलंय त्या बैलगाडा क्षेत्रात ती आबांनी आणि पैलवानांनी. आणि काही अशी लोक आहेत ती कुरगोड्या करते ती, काय करते ती, असं काय चालणार नाही बरं का. एकच सांगतो, हात जोडून विनंती करतो आबांना आणि आपल्या पैलवानांना, तुम्ही असाल तरच हे बैलगाडा क्षेत्र आहे, नाही तर थोड्या दिवसात ते बंदच पडणार. मग एकदा बंद पडलं की सगळ्यांच्याच पोटावर पाय येणार, माझ्या सुद्धा येणार, मी स्पष्ट सांगतो. नक्कीच खूप वाईट वाटतंय, कारण तुम्हाला मी सांगितलं आज जे मैदान होतं ते नितीन आबा शेवाळे आणि विलास पैलवान देशमुख या बैलगाडा क्षेत्रातले मेन माणसं आहेत. ही मेन माणसं सक्रिय झाली पाहिजेत, कारण की तुम्हाला माहिती आहे ह्या ह्या दोन देवा देव माणसं आणि त्यांचे काय असतील अधिकारी, त्या माणसांच्या मुळेच हे बैलगाडी क्षेत्र आहे. आणि नक्कीच काही लोकांनी काही कुरघोड्या केल्या असतील त्याची तुम्ही बैठक घ्या, एकदा काय असेल ती डिस्कशन करा आणि तो प्रश्न मिटवा आणि पुन्हा हा नव्याने बैलगाडा क्षेत्र चांगल्या वळणावरती जाऊ द्या. कारण की तुम्हाला माहिती आहे तुम्हाला तुमची गरज आहे आम्हाला बैलगाडा क्षेत्रात, आबांची आणि विलास पैलवान देशमुख आणि त्यांच्या अधिकाऱ्यांची. नक्कीच हे कारण होतं. पुन्हा एकदा कारण सांगतो, रिपीट करतो, काही लोकांना समजलं नसेल की तर तरडोलीमध्ये जे मैदान होतं ते मैदानामध्ये एक बैलगाडी मालकाने आठ नंबर गटामध्ये डबल बैल पळावला आणि गाडी एक ड्रायव्हर होता तो उभा राहिला, त्याचा निकाल कॅन्सल केला, त्याच्यामुळे ते अंगावर गेले कमिटीच्या आणि कमिटीने मैदान थांबवला. परत न आबांना ह्यांना कॉन्फरन्सवरती घेऊन विलास पैलवान यांना फोन लावला की त्यांनी सांगितलं की अशी अशी काही लोकं आहेत की आम्ही करतो एवढं तर आम्हालाच आमचंच चांगलं बघवा ना, आमच्याच कुरगुड्या करतात, म्हणून त्यांनी सांगितलं आम्ही थांबलेलंच बरं आहे. परंतु नाही आहे, त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळी किंवा दोन दिवसामध्ये मीटिंग लावूया, काय असेल ते डिस्कशन करूया. नक्कीच हे होतं सगळं आजच्या मैदानाचं आणि बरोबरच आहे, ह्यांच्याशिवाय बैलगाडा क्षेत्र चालू नाही. मी अजून पुन्हा सांगतोय, कारण की नाहीतर बैलगाडा क्षेत्र बंद पडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आबांची आणि विलास पैलवान देशमुख आणि त्यांच्या अधिकाऱ्यांची या बैलगाडा क्षेत्राला गरज आहे.